हां, बोला सुजित तुम्ही.
एक विचारायचं होतं.
आवाज तुमचा बारीक येतोय.
जेव्हा meditation
एक मिनटं, मी माझं म्यूट करते.
विचारायचं होतं.
ज्यांचं हे असेल ना त्यांनी प्लीज म्यूट करा सगळ्यांनी.
हा ताई, असं विचारायचं होतं, meditation चा जो टाइम आहे तो फिक्सच असायला हवा का?
Not exactly Sujit, fix असायला पाहिजे. सहसा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करता तर ब्रह्ममुहूर्तावर चालू ठेवा प्रॅक्टिस. ऑलरेडी तुम्हाला हनुमानजींचे आशीर्वाद आहे आणि तुम्हाला ते जाणवत आहेत, तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही तुमची जी काही प्रॅक्टिस आहे ती तशीच चालू ठेवा. उलट आपण 4:45पेक्षा आता माझा विचार आहे की थोडं 4:30ला उठायचं आहे, जे मी आधीपासून म्हणते आहे, पण ते होत नाही आहे समूह, रात्री लवकर झोपणं होत नाही आणि मग तर मी म्हटलं मी जरी 4:30ला उठले.
हो, माझा पण तोच प्रॉब्लेम होतोय.
अच्छा, काय होतंय?
म्हणजे रात्री 10:30, 11:45, 11:45 वाजता झोप मला.
साहजिक आहे, तुमचं आज हॉटेल आहे तर तुम्हाला होणारच सुजित, काही हरकत नाही आहे. तुम्ही पण उठल्यावर तुम्ही रेकी घेत जा, म्हणजे तुमची जी साधना आहे ती बंद नका करू तुम्ही.
चालेल ताई. तर मध्ये एक 8-10 दिवस असं झालं की टाइम meditation नाही सुटलं, पण टाइम चेंज झाला खूप वेळेस.
काही हरकत नाही, मला माहिती आहे तुम्ही व्यवस्थित रेकीची प्रॅक्टिस करत आहात, सो तो काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आपण घेऊया रेकी लेवल 3चा क्लास. तर रेकी लेवल 2 झाल्यांनी एक्झिट झालं तरी चालणार आहे. रेकी लेवल 3चा क्लास मी घेते आता. रेकी लेवल 3च्या class.
Thank you ताई.
Yes, all the best.
Yes, thank you ताई. Thank you ma'am.
Thank you ताई.
Yes, all the best. Reiki level 3 Manisha, Sujit, Madhura तुझी रेकी लेवल 2 झालेली आहे ना, आणि रश्मी. आपण सगळेजण आता रेकीचे जे चिन्ह आहेत त्याच्याबद्दल बोलूया. रेकी लेवल 3 मधलं जे चिन्ह आहे ते पहिलं चिन्ह आहे ते आहे झोनार चिन्ह. तर झोनार म्हणजे त्याचं कनेक्शन आहे तुमच्या प्रारब्धाशी. प्रारब्ध त्याचं क्लिअरन्स होण्यासाठी जसं डिस्टन्सचा सिम्बॉल उपयोग पडतो तसाच झोनार पण पडतो. झोनार जास्त इफेक्टिव्ह होतो जेव्हा आपण तो वापरतो. तर झोनार हे चिन्ह असं आहे की ते सत्य साईबाबा यांच्याकडून ते कॅथलीन मिलनर त्यांना मिळालं आणि मग ते आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर झोनार जेव्हा आपण काढतो आणि त्याच्यामध्ये जेव्हा इन्फिनिटी लूप्स काढतो आपण, त्यावेळेस त्या इन्फिनिटी लूप्सद्वारे आपलं क्लिअरन्स व्हायला लागतो आपल्या प्रारब्धामध्ये बॅकलॉगचा जर काही त्रास होत असेल तर.
जसं डिस्टन्स सिम्बॉलनी आपण तिथे जाऊन पोहोचतो, डिस्टन्स सिम्बॉलनी पण तसंच वर्क होतो. मग आपण म्हणतो की एकच distance symbol बास आहे का, तर नाही. त्याच्यामध्ये जर अजून क्लिअरन्स पाहिजे असेल आपल्याला, म्हणजे प्रारब्धाशी संदर्भात संबंधित जर अजून काही कार्मिक आपले अकाउंट क्लिअर व्हायचे असतील तर ते झोनार आपलं क्लिअर व्हायला लागतं झोनारद्वारे. तर झोनार हे चिन्ह असं आहे की तुम्ही झेड काढता आणि मध्ये इन्फिनिटी लूप्स काढता. तर त्याच्यामध्ये त्या चिन्हामध्ये काढण्यामध्ये काही डाऊट आहे का मनीषा? तुझा म्यूट आहे माईक.
एकदा कसं काढायचं ते दाखवते.
मी तुला तो काढून दाखवते. झेड काढायचा आहे आपला.
हां.
Starting from left side, left to right sleeping line घेतली, मग स्लांटिंग लाईन घेतली, परत स्लिपिंग घ्यायची.
हां.
म्हणजे नॉर्मल झेड आपण अल्फाबेट काढतो तसा झेड.
हो.
डॉट डॉटनी वर यायचं, डॉटनी वर यायचं. तुला मी नोट्स पाठवल्यात, त्याचे प्रिंटआउट काढले का?
हो, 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 हो.
काढले ना? हां, त्याच्यात दिलंय बघ असं डॉटनी वर यायचं आणि मग वरून खाली यायचंय, परत मधून परत वर जायचंय, परत इकडनं खाली यायचंय, वरून खाली, परत इकडनं, असे 3 लूप्स करायचे कंपल्सरी.
हां. हां. 3 वेळा.
हां, 3 लूप्स करायचे.
हां. ओके.
म्हणजे जास्त लूप झाले तरी चालणारे 4-5, पण मिनिमम 3 लूप्स तरी तिथे पाहिजे.
बरं.
एकदा काढायचं आणि 3दा म्हणायचं झोनार झोनार झोनार. आता हे लूप काढल्यानंतर तुला जाणवतं की तुझ्या हातातनं अजून ऊर्जा वाहते. आधीचे आपण 3 चिन्ह काढतो, power symbol, हॉन्शा झेशोनेन, say hey kei, आणि रेकी लेवल 3 मधले एकच चिन्ह काढायचं.
हां, सही.
समजा तू झोनार काढलं.
बरं.
झोनार सहसा आपण जर काही वेगळा त्रास असेल, आपल्याला खूप अतिस्वप्न पडत असतील किंवा एखादी गोष्ट आठवून जर त्रास होत असेल, त्यावेळेस झोनार काढायचा असतो.
हां.
किंवा सहसा आपण अमावस्या पौर्णिमेला झोनार काढतो, त्याचा संबंध असतो आपल्या मागच्या याच्याशी, म्हणून तेव्हा आपण झोनार काढतो.
बरं.
हां, आता झोनारचं अजून काय महत्त्व आहे, तर झोनार जेव्हा तू काढते तेव्हा तशा त्या गोष्टी क्लिअर व्हायला लागतात. म्हणजे तुला जर एखादी गोष्ट आठवून तिचा त्रास होत असेल तर तो कमी करण्यासाठी झोनारचा उपयोग होतो. तर झोनारमध्ये तू काढून बघितलंस काल ते चिन्ह?
हो.
हो, काढलं.
बरं, त्याच्यामध्ये तुला काही अजून डाऊट वाटतोय का?
नाही, झोनारमध्ये नाहीये डाऊट. पण ते कधी आपण काढणार? झोनार हे चिन्ह आपण केव्हा काढतो? पाण्यावर काढतो?
झोनार आपण चिन्ह काढतो ते पहिले 3 चिन्ह काढायची आपली रेकी लेवल 2ची, आणि मग ह्या 3 चिन्हांपैकी एकच झोनार काढायचा.
हा.
कधी तू हालू काढू शकते, सकाळच्या दुपारपर्यंत तू हालू चिन्ह घेऊ शकते. दुपारनंतर तू आयदर
नाही, पण काढायचं कशावर? की आपण ची बॉल करू ते तेव्हा काढायचं की आपण पाण्यावर काढायचं?
आपल्यासाठी पाणी तयार करतो तेव्हा रेकीचं
हा, तेव्हा.
तेव्हा काढायचं. आणि जेव्हा दुसऱ्यांना उपचार देत असतो आपण रेकीचे तेव्हा त्यांना जर मागच्या जन्मातला किंवा आधीचा काही त्रास होत असेल किंवा एखाद्याच्या बाबतीत एक वेगळी घटना घडून जाते, ती विसर तिचा पडायचा असेल, त्यांना आपल्याला वाटतंय की ह्या व्यक्तीने ती गोष्ट विसरून जावी, तेव्हा तू झोनार काढू शकते.
हा हा. बर. बर. ओके. म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीला ह्याच्यामध्ये घेऊन, ची बॉल मध्ये घेऊन तेव्हा काढायचं, त्या व्यक्तीसाठी हवं असेल तर.
आणि मग काढू शकते तू, हो काढू शकते. तिथे तो झोनार काढायचा आणि मग तू रेकी द्यायची त्या व्यक्तीला किंवा तुला स्वतःला रेकी घ्यायची. आणि मग आपलं परत पाण्यावर आपण ओम काढतो, बीजमंत्र काढतो आणि मग Cho ku rei काढतो, बंद करतो.
बर. हम्म हम्म. बरोबर.
फक्त लक्षात ठेवायचं, रेकी लेवल 3 मधले जे 3 चिन्ह आहे त्या 3 चिन्हांपैकी एकच चिन्ह काढायचं आहे, तिन्ही चिन्ह नाही काढायची.
बर.
हां, 3 पैकी एकच चिन्ह नेहमी तुमचं पाहिजे. आणि त्यातले हालू चिन्ह आहे ते सहसा दुपारपर्यंतच आपण काढतो, कारण त्याच्याने मेंटल एनर्जी खूप वाढते,
हा. बर.
तर जी दिवसभर आपल्याला पाहिजे असते, विचार करण्याची क्षमता.
हा.
तर असं आहे झोनारचं चिन्ह. आणि त्याच्याने तुमचं प्रारब्ध क्लिअर व्हायला लागतं किंवा एखादी गोष्ट घटना घडलेली आहे त्या घटनेचा विसर पडण्यासाठी झोनार चिन्हाचा यूज होतो. मास्टर स्नेहल काही सांगणार आहेस का? मला वाटतं ती तिला अजून काहीतरी.
नाही, विचारणार आहे आज.
<laughs>
सांगणार नाही. बरं, जो अल्झायमर आजार होतो वयोमानाप्रमाणे जे, हा, तर त्यामध्ये आपण ह्यांचा काय उपयोग करू शकतोय असं मला एक जस्ट विचारायचंय, की तिथं होतो का मेंटल लेवल हे होण्यासाठी?
अल्झायमरसाठी मी तरी माझ्या माहितीत कोणाला नाही दिलेली रेकी.
ओके. म्हणजे तिथे आपण इथे काय वापरू शकतो ऍक्च्युली? तर
नाही, अल्झायमर सारख्या आजाराला तर त्यावेळेस तिथे झोणारच वापरायचा.
झोनार वापरायचा?
आधीचे 3 चिन्ह काढून झोनारच वापरायचा, कारण आज काहीतरी त्यांच्याकडनं झालेलं आहे म्हणून तिथे प्रॉब्लेम आलाय ना त्या चक्रावर.
नाही, पण ते वयोमानाप्रमाणे विसरणं हा एक तो हे एक होतो ना.
तर त्यावेळेस म्हणजे मी विचार करते की हालू मेंटल लेव्हल वाढवण्यासाठी विसरतात म्हणून का झोनार प्रारब्धा संबंधी हे जरा मी कन्फ्युज.
हालू तू त्यांच्यावर काढणार असशील तर तू हालू त्यांना याला काढू शकते, दुपारपर्यंत काढू शकते. पण दुपारनंतर जर तू त्यांना झोना पाठवणार असशील रेखी, कारण हे त्यांच्या कनेक्टेड टू हे आहे ना विसर भोळेपणा,
हम्म. ओके. हम्म.
त्याच्यासाठी तू झोनार काढू शकते.
नाही म्हणजे मला असं वाटतं की एक चॅलेंज म्हणून एखादा पेशंट करावा, कारण हा खूप मोठे प्रॉब्लेम्स आहेत सध्या बऱ्याच लोकांच्या मागचे.
नाही, तुला सांगू का, ॲक्च्युली अल्झायमर हा काय झालेलं आहे की सध्या जास्त वाढलेला आहे.
वॉटर कंटेंट. हा, आता वाढलंय.
कारण लोक जास्त अतिरेक विचारांचा चाललेला आहे.
हा.
अर्थात अतिरेक चाललाय म्हटलं आपण म्हणू शकतो की आता वाचन थोडक्यात लोकांचं वाचनही कमी झालेलं आहे. वाचन वेगळं सुरू झालेलं आहे, म्हणजे मला वाटतं नेटवरनं वगैरे जरा ते जास्त सुरू झाले. जे आधीचे पूर्वीचे लोक जे चष्मा लावून वाचणारे वगैरे त्यांना नाही असं विषय एवढा नाही त्रास होत.
ओके. नाही पण खरंच इतका त्यांच्या घरातल्यांना एवढा मानसिक त्रास होतो ना त्या माणसांचा, खूप त्रास होतो.
माहिती मी बघितले मी अशा केसेस.
हा, म्हणूनच म्हटलं की याच्यावर आपण काही करू शकतो तर एक हे केस म्हणून घ्यावी असा विचार होता की एक, पण मग त्याच्यावर काय काढायचं हा प्रश्न पडला मला.
नाही, तू काढून बघ आधी, हे हालू काढून बघ, पण एकच काढ चिन्ह, तिन्हीपैकी एकच काढ, हालू काढ आणि मग रेकी दे.
हम्म. ओके.
आणि काय फरक पडतोय बघ. चिबॉलमध्ये ठेव त्या व्यक्तीला
हम्म.
आणि ॲफर्मेशन्स दे पॉझिटिव्ह की नाही छान ते छान त्यांना आठवतंय सगळं व्यवस्थित असं करून.
हा, तेच. ते जरा असं तेच म्हटलं एखादा पेशंट करावा की सध्याचे खूप मोठे सिव्हिअर प्रॉब्लेम आहेत, खूप जणांचे माझ्याकडे येतात. काय होतं का तुमच्या ह्याच्यात, म्हटलं ट्राय नाही केलंय.
<laughs>
म्हटलं आता मी बोलेल आणि नंतर ट्राय करेल अशा याच्यावर, कारण का खूप विसरतात, मिनटा मिनटाला विसरतात, हातावर लिहिलेलं असलं तरी त्यांच्या हे नाही होत किंवा कुठेतरी
बदाम खायला सांग, बदाम भिजत भिजत घातलेले बदाम.
अरे वॉटर कंटेंट कमी, ऍक्च्युली वॉटर कंटेंट कमी जात.
काय मास्टर रश्मी? <laughs>
नाही नाही, वॉटर कंटेंट फार कमी घेतात ना ते.
तिला रश्मी आज बोलणं बंद झालेलं आहे रश्मीचं.
<laughs> ऐकायचं काम आहे आज फक्त तिचं.
<laughs> ते नुसतं ती काय अशी हे हातवारे करते ते आपण फक्त ऐकून घ्यायचं. <laughs> त्याच्यासाठी शंखपुष्पी, भिजवलेले बदाम किंवा ग्रीन टी असं म्हणू शकतो आपण.
हं.
आणि meditation, meditation.
त्यांचं वॉटर त्या झोनमध्ये तर असायला पाहिजे ना, काही लक्षात राहत नाही तर काय meditation करणार आहेत ते.
<laughs> नाही, असं नाही, असं नको म्हणूस तू.
त्यांना आता काय खाल्लं हे लक्षात राहत नाही.
एखादं त्यांनी ओम भीम जरी म्हणत बसले ना, तरी ते आपोआप तिथे व्हायब्रेशन्स होतात.
त्यांना म्हणजे आता काय खाल्लं हे लक्षात नसतं. 5 मिनिटांनी म्हणतात तू मला जेवायला नाही दिलं आणि तू मला हे नाही दिलं, असे भांडणार आहे.
बापरे! <laughs> नाही, मग अशा ह्याच्यावर खूप Cho ku rei काढायचा अशा व्यक्तीवर. सगळ्यात अगोदर भरपूर Cho ku rei पाहिजे.
ओके.
आणि जे क्रोनिक डिसीज असेल तर ते खूप वेळ लागणार स्नेहल.
हां. क्रोनिक आहे जास्त.
त्याला ॲट अ टाईम तू एकटी देऊन नाही चालणार, त्याला ॲट अ टाईम सगळ्यांनी द्यायला पाहिजे.
हं. नाही पण म्हणजे असं होणार ह्याचं एखादा पेशंट आपण केल्याशिवाय दुसऱ्यांना असं हमी देऊन आपण सांगू शकत नाही की तुम्ही हे घ्या ट्रीटमेंट म्हणून, असंही होतं ना.
नाही
त्यांचा ट्रस्ट असायला पाहिजे आपल्यावर. असं.
नाही, हे तर आजकाल वयोमानाप्रमाणे सगळ्यांनाच अल्झायमर होतोय.
सगळ्यांनाच आहे.
आणि ना खूप मॅटर करतं की तुम्ही तुमची लाईफस्टाईल कशी आहे. खूप विचारांची गर्दी डोक्यामध्ये नका ठेवू. प्रत्येकाचाच विचार करू नका की मी रेकी मास्टर आहे मग मी सगळ्यांनाच द्यायला पाहिजे, असं नाही. मी तर सगळ्यांना सांगते की तुम्ही रेकी मास्टर झालाय ना तर तुम्ही शिकवा, दुसऱ्यांना शिकवा, दुसऱ्यांचे प्रॉब्लेम आपल्या हातात नका घेऊ.
नाही.
कारण काय होतंय त्याच्याने, काय होतंय की तुम्हाला तुमची प्रॉडक्टिव्हिटी कुठेतरी कमी व्हायला लागते. तुमचे चक्र जर सक्षम नसतील तर त्याचा इफेक्ट तुमच्यावर होतो. मग म्हणून मी सगळ्यांना सांगते की आधी आपले चक्र क्लिअर करा छान, आणि ॲट्युनमेंट, गो फॉर ॲट्युनमेंट. जास्तीत जास्त तुम्ही रेकी शिकवा दुसऱ्यांना. जेव्हा ते समोरचे लोक रेकी शिकतील, त्यांच्या जवळची जी व्यक्ती आहे जिला खूप जाणवत आहे ना, तिला सांगायचं की तू का रेकी नाही शिकत. हां, म्हणजे त्यांना प्रोत्साहन, त्यांना हे करा, प्रेरित करा की तुम्ही रेकी शिका, तुम्ही ॲट्युनमेंट घ्या. भले तुम्ही म्हणा तुम्हाला जी वाटेल तेवढीच फीस द्या, टोकन द्या तुम्ही फक्त पाहिजे तर, पण तुम्ही ही विद्या शिका आणि तुमच्या घरात घेऊन या. हे त्यांना सगळ्यांना त्याचं महत्त्व पटवून द्या त्या शक्तीचं. ओल्ड एजप्रमाणे तर अल्झायमर बऱ्याच ठिकाणी आणि त्याच्यासाठी त्याची तीव्रता आपण थोडीफार कमी होऊ शकते, पण काही दिवसांनी रेकी बंद केली की परत तो त्रास होणार, असं आहे. तो वयोमानाप्रमाणे होणार आहे आजार.
बरं आता आम्ही दोघी झालोय तर ते ग्रुप रेकीचा एक्सपिरियन्स आम्ही कसा घेऊ शकतो मिळून?
म्हणजे
म्हणजे एखाद्याला फिजिकली देणं, थोडक्यात आपण डिस्टन्स ना आत्ता झाले ना प्रॅक्टिस, पण असं फिजिकली असं झालं नाही ना प्रॅक्टिकल माझं किंवा.
फिजिकली आता तुम्ही दोघी उलट करून बघा ना, एकमेकींना द्या ना रेकी छान छान. तू झोपून जा, मग ती तुला रेकी देईल, ती झोपले तू तिला रेकी दे.
अच्छा. ओके.
हे करा ना तुम्ही, इतकं छान एकाच घरात आहे दोघी जणी, तू आणि मनीषा.
हा, मग तेच म्हटलं ती प्रॅक्टिस कसं. हा, पण मग मला जर थोडंसं गाईड एवढंच करा की फर्स्ट आपण हे केल्यानंतर चिन्ह काढायची आणि नंतर कव्हर त्याला आपण जसं करतो तसंच नंतर कव्हर करायचं का लास्टला, म्हणजे प्रोसेस कशी आहे?
तसंच तसंच कव्हर करायचं,
ओके. म्हणजे त्याच्या अंगावरनं पूर्ण हात असा कव्हर करून आपण कव्हर करायचं त्याला बघायचं.
तसंच तसंच सेम सेम तसंच. तसं आपण आपल्या स्वतःवर करतो तसंच त्याला कव्हर करायचं आणि मग राखू काढायचं कव्हर करून नंतर.
आणि स्टार्ट. ओके.
हां,
आणि स्टार्ट कुठून करायची, म्हणजे सहस्रार पासून करायची का?
कुठूनही करू शकता तुम्ही, मूलाधार चक्रापासून पण करू शकता, आज्ञाचक्रापासून पण सुरुवात करू शकता तुम्ही.
ओके, मग फक्त चक्रांवर करायची का?
आणि समजा तू वेदांत सगळे तुम्ही जमला तर तुम्ही एवढे घरातले आज रेकी झालेले आहेत.
फर्स्टच आहे पण ते.
<laughs> त्याला तुम्ही देऊ शकता ना दोघे मिळून, असं काही नाही आहे. हां, त्याला तुम्ही दोघे मिळून ब्लेस करू शकता.
असं. हो. हा.
शिकतील हळूहळू. अजून तुमच्या घरामध्ये आता ऑलरेडी मला वाटतं तुम्ही 4 जण शिकलेत घरातले.
नाही देणार, सगळ्यांना देणार आहे मी.
सगळ्यांना शिकवा, सगळ्यांना शिकवा.
एकेकाला तर
स्नेहलला सांगितलंय, आता गंधर्व दिवाळीत आला की गंधर्वला पण फर्स्ट लेवलची देऊन टाक.
<chuckles>
हो, देणार आहे आता.
किती छान, शिकवून टाकायचं.
आणि डिस्टन्सची पण माझी सक्सेस झाली, मला रिव्ह्यू छान आला लगेच काल रात्रीच. त्यामुळे
कोणाला देत होतीस?
काल नाही ऍड झाला नवीन मेंबर औरंगाबादवाले डिस्टन्स.
राजश्री, राजश्री काजवे.
राजश्रीला.
हां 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 हां.
हा. तिचा रिव्ह्यू रात्री तिने मला दिला की नाही मला आजपासून खूप असं काम करायचा उत्साह आलाय, हे आलंय ते आलंय, एकदम पूर्ण झटकून.
वा, <chuckles> किती छान.
<laughs> मी एवढं थँकफुल झाले की बास.
तुझ्या अगोदर मला छान वाटलं बघ.
म्हणजे डिस्टन्सची फर्स्ट टाइम
ब्लेस करा दुसऱ्यांचं लाईफ खरंच.
नाही, म्हणजे फर्स्ट टाइम म्हणजे मला डिस्टन्स ह्याला थोडंसं हे होतं पण.
कॉंग्रॅच्युलेशन्स ताई.
किती छान बघा सुजित, आज तिने मला ऑनलाईन मला विचारलं की ताई मला द्यायची आहे दीक्षा, तर मग मी देऊ का? तर मी म्हटलं बिंदास दे. जो समोर एक्सपिरियन्स आहे तो तिथे तसाच येतो ऑनलाईनमध्ये पण, काही फरक नाही आहे ऑनलाईन ऑफलाईन.
हो.
मनीषा तर मला काल म्हटली की ताई मला आज जास्त व्हायब्रेशन जाणवत आहे. तिला मी दिली अट्युनमेंट.
खरंच खूप जाणवले आणि हातावर पण खूप जाणवले मला.
<chuckles>
ताई, माझा मामा मला बोलवतोय की आजीला रेकी देण्यासाठी घरी ये, घरी ये. पण ताई मला माहित नाही फिजिकल कशी कशी करताच येत नाही.
कोणाला द्यायची आहे रेकी? <clears throat>
रेकी हील करायचं त्यांना, त्यांना मणक्याचा त्रास आहे आजीला, माझ्या आजीच्या बहिणीला.
<clears throat> अच्छा, त्यांचा फोटो मागवून घ्या तुम्ही सुजित, आणि त्यांना तुम्ही रेकी देऊ शकता किंवा आपल्या रेकी हिलिंग ग्रुपमध्ये त्यांना रेकी देऊ शकतो.
चालेल. मला फिजिकल रेकी कशी द्यायची ते नाही माहिती.
तुमचा आवाज नाही येते, मी माईक ऑफ करते, मग तुम्ही बोला. थांबा, मग तुझाही मनीषा माईक ऑफ कर, त्यांचा आवाज क्लिअर येत नाही कारण.
हा ताई, फिजिकल रेकी कशी द्यायची हे माहित नाहीये म्हणलं मला.
येस, फिजिकल रेकी तुम्ही कशी द्यायची की तुम्हाला तिथे जावं लागेल, त्यांना कोणाला त्रास होतोय ना तिथे तुम्ही त्यांना रेकी देऊ का आधी विचारायचं, मग त्याच्यानंतर छान आपल्या रेकीचं म्युझिक लावायचं, नाही तर ओम लावायचं आणि मग त्यांना झोपून राहायला लावायचं सुजित. आणि तुम्ही असं खुर्चीवर बसून देऊ शकता, त्या समजा बेडवर झोपलेल्या आहेत तर तुम्ही वैश्विक शक्तीची प्रार्थना करायची, रेकीचं चिन्ह काढायचं आणि मग रेकीची चिन्ह काढून तुम्ही त्या चक्रावर पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून त्या रंगामध्ये त्या चक्राला बघायचं आणि मग रेकीला सुरुवात करायची. असं सातही चक्रांना जशी आपण आपल्याला रेकी घेतो तशी त्यांना रेकी द्यायची. मग पूर्ण कव्हर करायचं, प्रोटेक्शन symbol काढायचं, परत कव्हर करायचं, नमस्कार करायचा, परत Cho ku rei काढायचं, ओम काढायचं आणि मग नंतर राकू काढायचं आणि कॉर्ड कटिंग करायचं. अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आपल्या याच्यामध्ये दाखवलं आहे ना, आपण आपले ते सेशन झाले त्याच्या मी मध्ये सांगितलंय की कसं रेकी द्यायची काय वगैरे. अशा प्रकारे तुम्ही रेकी देऊ शकता.
चालेल ताई. आणि मामा पण म्हणतोय मला अटोनमेंट घ्यायची आहे, पण ताई अटोनमेंटचा क्लास नाही झाला का बहुतेक अजून?
आपल्या मास्टर्सच्या ग्रुपमध्ये अटेनमेंटचे मी व्हिडिओ पाठवलेत आणि तुमची अटेनमेंट असेल तेव्हा मला तुम्ही परत सांगा, किंवा आपण 1-2 दिवसात, नाही तर सोमवारी तुमचा मी क्लास ठेवते फक्त मास्टरचा. फक्त मास्टर्स जॉईन करा.
चालेल.
हां, मास्टर सगळे आपण डिस्कस करूया अटेनमेंट कशा करायच्या, ज्या मास्टर्सनी केलेल्या आहेत अटेनमेंट ते पण सांगतील. रश्मीनी केली आहे, स्नेहलनी केली आहे, त्याही त्यांचे अनुभव शेअर करतील. तर उद्या पण मला काही प्रॉब्लेम नाही आहे. उद्या म्हटलं तर उद्या घेऊया, म्हणजे तुम्हाला लगेचच सुरुवात करता येईल. तर अटेनमेंटचं उद्या आपण 2 वाजता ठेवूया उद्या क्लास फक्त मास्टरचा.
चालेल ताई.
सगळे रेकी मास्टर आपण भेटूया आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल की अटेनमेंट कशी द्यायची. मास्टरच्या ग्रुपला मी टाकते की अटेंड करा म्हणून सगळ्या मास्टर्सनी. ओके,
चालेल ताई. पण
बरं मॅम,
त्याच्यामध्ये
ताई एक 3-4 वाजता नाही
अजून एक आहे.
हो चालेल, काही हरकत नाही. 3 वाजता करूया मग.
हो चालेल.
4 वाजता चाललं असेल तर 4 वाजता. 4 वाजता, 4 वाजता नाही, रश्मी 3ला म्हणतेय.
हो, 4 वाजता चालेल. हो.
कितीला रश्मी? 3ला? 3 का 4 नक्की काय?
चालेल.
स्नेहल, तुझे असे बोटं दिसतात, काय कळत नाही. 3 वाजता.
चालेल चालेल.
हां सुजित, नाही पा मेजॉरिटी. 3 वाजता आपण उद्या भेटूया, मास्टरचा क्लास. हां, नक्की भेटूया.
चालेल. चालेल.
मला सगळे मास्टर असे उत्साहीच पाहिजे आणि छान झालंच पाहिजे सगळ्यांकडनं अटेनमेंट. तर खास.
मी काय म्हणते, आणखी एक की जेव्हा फिजिकल आपण देतो ना, म्हणजे तो प्रवाह संपेपर्यंत आपण तिथं त्या.